आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही हरिपूर रोडला पाहणी केली असता अ, फेब्रुवारीमध्ये हे काम चालू झाले आणि अजून इथे उपाययोजना काहीच नाही. आज या प्रशासनाला, आमदारांना जाग आली. आज त्यांनी बारा ते चार मध्ये काम करून घेणार आहेत. हे काम होऊ शकत नाही. आज त्यांच्या नावाने मी इथं अभिषेक करून आंघोळ करून घेतलेले आहे आणि जर हे काम महिन्याभरात पूर्ण नाही झालं तर मी आमदाराला, कॉन्ट्रॅक्टदाराला आणि पीडब्ल्यूडी अधिकारी इथं आंघोळ घालू. तर रोज दोन ऍक्सिडेंट होत्यात, ह्याला जबाबदार कोण? तिथं प- श्रावणात प्रत्येक सोमवारी यात्रा असत्या, यात्रेला जाणाऱ्या भाविकांना जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण राहणार?
बाजूला सारा हे खेळ तुमचे, बाजूला सारा हे राजकारण, बाजूला सारा हे खेळ तुमचे, बाजूला सारा हे राजकारण. महाराष्ट्राच्या सेवेसाठी, जनतेच्या हक्कासाठी, महाराष्ट्राच्या सेवेसाठी, जनतेच्या हक्कासाठी, एकच आहे ना एकच राहणार नाव रे, राज ठाकरे, साहेब ठाकरे, राज ठाकरे, साहेब ठाकरे. महाराष्ट्राची.